नमस्कार, माझं नाव निखिल कैलास पाटील. आम्ही ऑस्ट्रेलियावरून आलो आहोत. आम्ही दोघेही IT प्रोफेशनमध्ये असतो आणि आम्ही आज मंगलग्रहाच्या मंदिरावरती खास दर्शनासाठी आलो होतो. बट आणि इथं येऊन खूप प्रसन्न वाटलं. खूप छान मंदिर, अतिशय सुंदर आहे आणि आम्हाला फार बरं वाटलं. बाळाचंही दर्शन झालं. आमचं हे बाळ पण ऑस्ट्रेलियाचं आहे, तर खूप खूप छान वाटलं. धन्यवाद.
नमस्कार, मी पूजा पाटील आणि माझे हसबंड आहेत निखिल पाटील. आम्ही नायगावचे आहेत आणि आम्ही आज मंगळग्रह इथं दर्शनाला आलो आहे. तर आम्ही इथं फर्स्ट टाईम आलो, बाळाला दर्शनासाठी आणलेलं. तर इथलं वातावरण, दर्शन खूप छान झालं पहिले तर, आणि इथलं वातावरण खूप छान आहे. इथली जी म्हणजे जे सर्वे सपोर्ट करणारे आहेत, स्टाफ तो खूप चांगला आहे. इथं पूजा वगैरे खूप चांगल्या पद्धतीने करून घेतली जाते आणि हां, दर्शन पण खूप छान.